Hi guys, welcome back to my YouTube channel. So आज आहे सॅटर्डे आणि तुम्ही बोलत असाल की मी एवढा काळोखात का आहे. सो आज गेली आहे लाईट आणि थोडं गरम होत आहे, पण पाऊस पडतोय तर ठीक आहे, थंड वाटतं आहे. संध्याकाळपासून गेले, 5:30 वाजल्यापासून आणि आता 7:15 झाले संध्याकाळचे. बाहेर पूर्ण काळोख झाला आहे आणि this is my mom. Mummy, कसं वाटतंय तुला लाईट गेले तर?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
गरम होत आहे?
गरम नाही होत, गार वाटते.
आता तू जेवण कशी बनवणार आहेस?
मेणबत्ती लावून.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
वाईट परिस्थिती. सो घरात आहे मी आणि मम्मी, बाकीचे सगळे घरी गेले. घरी गेले.
वाह दीदी, वाह दीदी.
काय म्हणतात, बाकीचे सगळे बाहेर गेलेत. पप्पा बाहेर गेले, वहिनी आणि गुड्डी पण बाहेर गेलेत. सो आम्ही दोघी आहे आणि बघूया कधी येते लाईट. बाई, माहीत नाही. गाईज, मम्मी जेवण बनवते काळोखात. कसं बनवणार मेणबत्तीवर? आणि बाहेर एवढा पाऊस लागतोय ना की सांगू पण नाही शकत, एवढा पाऊस लागतो खूप जास्त. आता कधी येईल लाईट काय माहिती. डाळ आमच्या घरी दोन डाळी बनतात, पप्पांसाठी वेगळी. गवार. प्यार तेरे नाल हो गया. आता मी टाइमपास करत बसते, टीव्ही पण नाही बघायला.
शावर पाणी पियाली.
पियली.
सुधारणा करायची स्वतःच्या.
बाई, मम्मी, बाई, काय हा प्रकार आठवला मला.
इकडे पण चांगला फोटोची वाट लागली. एवढेच.
एवढंच क्लोजअप भेटले, हे भारी होती.
घेतले शॉर्ट्स भेटले, काहीतरी भेटले असं वाटतंय. आता बघूया.
दरवाजा आहे, मग सफेद लाईट दिसते मागून वगैरे.
मला काय माहिती, मला पण
हे बघ, आता हे वहिनींचं एडिट करतो ना, हे मागे दरवाजावरती जी फ्लॅश लागले ना, ते पण एडिट आहे. मग तो दरवाजाचा पण कलर ग्रेडियंट हलवा
झाला.
बघ, पाय गेले.
असं उभं राहिलो ना तर इकडे येत होते.
हे बघ,
हे हे तिला मी काय सांगत होतो बघ, पाठी पाठी
दुखी आत्मा.
एकदम कट टू कट फोटो घेतला, जरा पण गॅप नाही सोडला त्यांनी. मस्त आहे.
काय काय फोटो चांगले आलेत ना?
आलेत रे, पण त्यांनी बॅकग्राऊंड जसा अट्रॅक्टिव्ह पाहिजे ना तसं ते बघ ना, ते अर्धच घेतलं त्यांनी तो सर्कल वगैरे.
तो असा सर्कल पूर्ण तरी घेतला पाहिजे.
हा, मनातलं बोलला.
काय बोलला? काय बोलले?
ए तू गप्प बस, मी व्हिडिओ काढायला लागले.
काय बोलला तो सांग.
डेकोरेशन डेंजर होतं.
हे बघ, वाकडा वाकडा गेला बघ. अरे काय स्लॅब दिसतंय मागून तुमचं. दिसते बघ, याच्यात बघ, याच्यात याच्यात बघ, हे बघ,
हे काय
व्हाईट पुट्टी दिसते लावलेली.
याच्यात नाही दिसत आहे.
हे बघ, दिसलं का? मस्त आहे. अगं अगं, किती तो ब्राईटनेस
आणि तू जाऊ दे, याच्यात नको बघू. हे तुमच्या नको जाऊ.
बराबर कर कर.
नाही बघले ना.
बरोबर बघितलं ना?
तुम्ही बघितले?
हा.
डोळे बंद बाई. हे फोटो बघ. ओ फोन कर त्याला, मला बोलायचे त्याच्यासोबत. एवढा चांगला फोटो आहे हा.
डोळे बघ त्याचे, वहिनींचे डोळे बघ, वहिनींचे डोळे बघ.
सुखान झोपले, सुखान.
उभ्या उभ्या उभे उभे पाठी एडिट करा.
चॉकलेट. हे बघ, हे भगवान, हे भगवान. नन्ना दादा कोणता फोटोग्राफर?
अरे पाठी एडिट करून बेड टाकला पाहिजे की झोपलो मी.
त्यांनीच सांगितलं ना ठेवायला.
serious.
Can we sleep forever? काय ती खुर्ची, काय ती पोज.
अँगल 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 बघ ना.
तो अँगल, ती खुर्ची दिसते मला पूर्ण लाल खुर्ची.
वहिनीच्या साडीच्या मॅचिंगला घेतले खुर्ची.
स्माइल बघा बाबा.
हा, हा एक मस्त आहे.
पदर खूप जाड काढलेला आहे यार वहिनी.
हे काय आलं मध्येच वर? आपल्यात ना पण तो अल्बम मध्ये पण तसा मर्ज करणार
नाही, आपण आहे ना बिफोर वेडिंग फोटो व्यवस्थित काढ.
मी. आता पण टाइम आहे भाई, करू शकता तुम्ही.
आता ते अजून हे टाकले नाहीत बरोबर.
हा, मग म्हणून बोलतोय.
ती वेडिंग करून टाकतो, नंतर नाही फोटो टाकतो.
हिचा ब्लॉग काय आपण आर्काइव्ह मध्ये टाकून देऊ.
<laughs> अरे ह्याच्यापेक्षा ते मी लग्नात ब्लॉग बनवले ना, त्यात मस्त आलेत Photo video.
माहित आहे, बघितला.
अरे याच्यापेक्षा माझ्या मोबाईल मध्ये चांगले फोटो आले.
तशी तू हा ब्लॉग बघितला का? घरी बघितलास?
घरी टीव्ही वरती बघतो.
माझे ब्लॉग सगळे बघतो.
हा, माझा अकाउंट नाही माहिती रे कुणाला.
तुझं अकाउंट माहिती आहे मला, सॉंगच आहे ना?
ते वाला नाही, पर्सनल ज्यामधून नोटीस करतो आपल्या एरियावाल्यांना.
मग काय बोलतो मला सांग, अकाउंट सांगते मला जरा.
आता हे फोटो बघतोय हळदीचे आणि
अच्छा, जल्दी व्हायरल नाही करना,
मापला.
<laughs> नजर लागते.
हाँ भाई, जिंदगी अच्छी चल रही, चलने.
किती आहेत सबस्क्रायबर सांग,
माझा पर्सनलला की प्रोफेशनलला?
पर्सनलला सांग.
पर्सनलला अजून एक व्हिडिओ ना अपलोड केलाय.
वाव, म्हणजे आत्ता चालू केलंय तू?
नाही, चालू नाही केलंय ते, मी स्टॉप करतो नंतर सणांनी.
मला ब्लॉग एडिट करून देतो का मग?
हा फोटो टाकायला लागेल.
सगळं
हा फोटो बघ, हा फोटो कसा आलाय.
मला फोटो बोलतात. अरे पप्पी पण काढते चांगले फोटो. त्या फोटोग्राफरला बोलायचं हिला दे कॅमेरा.
हा फोटो बघ कसा फुल आलाय.
मग
ए, हा फोटो मीच काढलाय.
हे तुम्हाला ब्लॉग मध्ये टाकणार आहे आता. हे एवढं करते तिथे मेहनत.
येस, फेमस होशील ना मग तुला ऑर्डर भेटतील, ऑर्डर भेटतील.
हे आपले फोटो टाकूया. हे बघ, हे चांगले फोटो आहेत. ऐक माझं, आपण आपले फोटो टाकू.
पण ते आयफोन मधले करतील का ऍड?
क्लोजअप वेडिंग,
अरे हे बघ.
क्लोजअप मध्ये हल्दी आपल्या वेडिंगचे आहेत. आता मला ते तर बघू दे हल्दीचे क्लोजअप. नाही, हल्दीचे क्लोज.